जळकोट तालुक्यातील डोमगाव येथे सवर्ण जातीच्या लोकांनी मागासवर्गीय जातीवर केलेल्या अन्यायास न्याय मिळावे म्हणून गेल्या 3 दिवसापासून उदगीर उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले आहेत. परंतु प्रशासन यांच्याकडे आजपर्यंत दखल घेतलेली नाही. काल रात्री 4 ते 5 दारू पिलेले माणसं यांच्या उपोषणाच्या ठिकाणी येऊन उठून जावा अन्यथा जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार उपोषणकर्त्यांनी पोलीस स्टेशन उदगीर येथे दिलेली आहे.
राहुल अंगद वाघमारे, राहणार डोमगाव, जिल्हा लातूर, तालुका जळकोट. आजचा तिसरा दिवस आहे, आंदोलनासाठी बसलेलो आहे. आम्हाला न्याय अजून भेटला नाही. जिल्हा अधिकाऱ्याच्या समोर बसलेलो आहे. तरी रात्री आम्ही एवढं भीतीच्या वातावरणामध्ये बसलेले आहेत की रात्री 4-5 जण येऊन काट्या कुऱ्हाडी घेऊन असे आलेले की पोलीस प्रशासन आम्हाला काही त्यांची जबाबदारी असेल आम्हाला हे बी सांगू शकतो, कारण की आम्हाला आजचा तिसरा दिवस अजून आमचा कोणी दखल घेत नाही अजून.
पोलीस स्टेशन तक्रार दिला हो का?
पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.
काय म्हणले पोलीसवाले?
आज पाठवून देतो बोलले आज.
मनोहर पुंडलिक वाघमारे, राहणार डोमगाव, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. आता हे अधिकारी, जिल्हाधिकारी इथं उपोषणाला बसलो आहे. तर रात्री आमच्याकडे त्या लोकांनी पाठवले का कोण पाठवले, 5-6 लोक आमच्याकडं इथं का बसलो म्हणून आम्हाला दाब दरोडा देत होते. त्यामुळे आम्ही की काही जर आम्हाला झालं असेल किंवा इथून होत असेल तर आम्ही गाव.